श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात अंवासा तिथीला खूप महत्त्व आहे पितरांना प्रसन्न करण्यासाठी अंवास तिथी देखील विशेष मानली जाते यंदा वर्षातील पहिली शनि अमावस्या या शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला येत आहे या यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे शनिवारी येणाऱ्या अमावासीला शनी अमास्या किंवा शनेश्चरी अमास्या म्हणतात ही शनेश्चरी अमास्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावास्या आहे या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष साडेसाती धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख शांती आणि समृद्धी येते स्कंद पद्म आणि इतर अनेक पुराणांनुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावासेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान दान पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीचे सर्व पापे नष्ट होतात शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अम्वासेच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते तसेच शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तिळ मोहरीचे तेल उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते अमावस्या तिथीला आपल्या पित्रांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनालासुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत वेगन आहे दोष आहे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते आणि म्हणूनच शनी अमवास्याच्या दिवशी तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे हा उपाय केल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे नजरबाधा करणेबाधा दोष तर दूर होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तीन पिढ्याचा सुद्धा संपणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बॅल आयकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये ओम शनी देवाय नमह लिहायला विसरू नका शनी अमावासेच्या दिवशी ब्रह्म मुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा देवघरात दिवा लावा आणि सूर्य देवाला जल अर्पण करावे या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तिळ तेल, मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा पितृदोषा संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा या दिवशी देवाला निळी फुलं अर्पण करा आणि चाळीसा किंवा शनी स्तोत्राचे पठन करा शनी अम्वासीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा तसेच शनी मंत्राचा जप करावा ओम श शनेश्चराय नम ओम श्री ह्री क्लीं श्री शनेश्चराय नम ओम प्रा प्री प्रो सह शनेश्चराय नम ओम या मंत्राचा पाच सात अकरा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनि आरती आपल्याला करून घ्यायची आहे या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवा ही करून घ्यायची आहे हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात यालाच आपण पितृदोष म्हणतात ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात त्यापैकी एक म्हणजे पितृदोष ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो दरवर्षी येणाऱ्या पितृ पक्षात पित्रांचे श्राद्ध न केल्याने श्राद्ध भाग न घेतल्याने आणि पित्रांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता प्रगतीत अडथळे अचानक आजारपण संकट संपत्तीत कमतरता सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारची समस्या ह्या निर्माण होत असतात जसं ते अचानक आजारी पडतात हट्टीपणा करता, करतात चिडचिड करतात केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असतील तर आवर्जून तुम्हाला हा दही भाताचा उपाय जो आहे तो शनि अमासेच्या दिवशी करायचा आहे शनि अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्यासुद्धा आपल्याला काही छोटे छोटे उपाय हे करायचे सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं हे जल अर्पण करताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडेसे काळेत तेल टाकायचे असं केल्यामुळे आपल्या पित्रांना मोक्षाची प्राप्तीही होत असते तसेच आवर्जून आपल्याला अमावासीच्या दिवशी आपलं घर सुद्धा स्वच्छ करायचं आहे जे आपण फरशीव साफ करणार आहेत तेव्हा त्या ते पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र चिमुडभर हळद आणि थोडंसं खडेमीट टाकून आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे त्याचबरोबर आपला मुख्य प्रवेशद्वारसुद्धा स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे ओंभरट्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला थोडंसं हळद टाकून पाणी जे आहे ते शिंपडून आहे त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला दोन्ही साईडला थोडं थोडं सा पाणी हे शिंपडायचं आहे कारण असं म्हटलं जातं अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यू लोकातून या भूतलावर येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर येत असतात आणि जेव्हा असं हे आपण पाणी आपल्या उंबरठ्यावर शिंपडतो तर ते पाणी ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला शनी अमावासेच्या दिवशी रात्री सगळी आपली काम आटपून झाल्यानंतर स्वयंपाकघर आवरून झाल्यानंतर झोपायच्या अगोदर करायचा आहे हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवायचा आहे हा भात शिजवताना आपल्याला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल हे टाकायचं नाही आहे आता हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला त्याला एका प्लेटमध्ये काढायचं की अगदी तुम्ही पुठ्ठ्यावर काढला किंवा द्रोणमध्ये काढला तरीही चालणार आहे भात थंड झाला की त्यावर आपल्याला दोन ते तीन चमचे दह्याचे टाकायचे त्याचबरोबर थोडेसे काळे तीळसुद्धा सुद्धा टाकायचे बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे तुम्हाला हा दही भात जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे तसेच थोडंसं हळद आणि कुंकू सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा दही भात आपल्याला तिकडनं उचलायचा आणि आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला आपल्याला हा भात जो आहे तो नेऊन ठेवायचा आहे तसेच त्या भाताजवळ आपल्याला एक ग्लासभर पाणीसुद्धा ठेवायचं आहे त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेलाच तोंड करून बसायचं आहे आपल्या पित्रांचं स्मरण करायचं जर तुम्हाला तुमच्या पित्रांचं नाव माहिती असेल तर नाव म्हणा नाही माहिती असेल तर एकवीस वेळा तुम्हाला ओम पितृ देवाय नम या मंत्राचा ज भाग करायचा आणि त्यानंतर हात जोडून मनोभावी आपल्याला त्यांना बोलायचं आहे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे अपले कदीगी आ अपले अपले तसेच आपल्याकडनं कधीही कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही त्यांचं आपल्याला कायम स्मरण राहील अशा रीतीने आपल्याला त्यांना बोलायचं आहे तसेच आपल्या प्रत्येक घरातल्या सदस्यांनासुद्धा दक्षिण दिशेला नमस्कार करून आपल्या पित्रांचं स्मरण करायला लावायचं आहे आता हे दही आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे दही जे ते फिरवून घ्यायचं आहे त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हा दही जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे त्यानंतर आप आपल्याला हा दही भात जो आहे तो आपल्या घरा घरामध्ये जे बाथरूम असतं त्या बाथरूम मध्ये आपल्याला नेऊन आहे पण आता एकदा तुम्ही हे दही भात बाथरूममध्ये ठेवलं की त्यानंतर पुन्हा ते तुम्हाला बाथरूम वापरता येणार नाही आता ना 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 बरीच लोक हा प्रश्न विचारतात की आमच्या घरामध्ये एकच बाथरूम आहे मग आम्ही काय करायचं मग काय करा तुम्ही ते दही भात ठेवा आणि त्यावर तुम्हाला एक बालती जी आहे ती उलटी करून ठेवून द्यायची आहे अशा रीतीने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात संपूर्ण रात्रभर हा दही भात आपल्याला बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपले, आपले घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे आणि हा दही भात तसेच आपण जो दक्षिण दिशेला एक ग्लासभर पाणी ठेवलं होतं ते दोन्ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर यायचं जे ग्लासमधलं पाणी आहे ते आपल्याला घराच्या बाहेर टाकून द्यायचं आहे तसेच हा जो दही भात आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक गाय कुत्रा कोणतंही जनावर येऊन तो भात जो आहे तो खाऊन घेईल किंवा तुम्ही हा दही भात बाहेर घेऊन जात असतील तर तुम्हाला वाटतेत कुठे कुत्रा भेटला गाय भेटली तर त्यांच्यापुढे तुम्हाला हा दही भात जो आहे तो ठेवायचा आहे तसेच हा उपाय करताना तुम्हाला आवर्जून एक गोष्टीची काळजीही घ्यायची आहे की हा उपाय करताना तुम्हाला कोणी रोकणार नाही टोकणार नाही किंवा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे तसेच तुम्ही एकदा हा दहीबाट ठेवला की तुम्हाला मागे वळून पाहायचं सुद्धा नाही आहे सरळ आपल्या घरी यायचं आणि त्यानंतरच तुम्हाला स्नानही करायचे हा उपाय कराय करताना आपल्याला आंघोळ न करताच हा उपाय जो आहे तो करायचा आणि उपाय करून आल्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे अशा रीतीनं आपल्याला हा उपाय जो आहे तो शणी अम्वासीच्या दिवशी करायचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या तीन पिढ्याचा पितृदोष तर संपणारच आहे पण फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता इडापिढा दोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा